आणि लोकांचं म्हणणं ऐकून.
काय एकंदरीत आज ग्रामसभा झाली, ग्रामसभेमध्ये कोणते निर्णय घेण्यात आले, पुढील काय मार्ग ठरला?
आता रस्त्या संदर्भात आम्ही ग्रामसभा लावली होती. गावातले जे गावातले रस्ते पूर्ण त्या संदर्भात ग्रामसभेचं आयोजन केलं होतं. ते ग्रामसभेचं आयोजन करून जे आमच्या ग्रामसभेत ठराव झाला की बाबा जे गावठाणचे रस्ते आहेत, छत्रपती शिवाजी चौक ते वाकड रोड, छत्रपती शिवाजी चौक ते डांगे चौक, हे रस्त्याचं रुंदीकरण थोडं कमी व्हावा आणि जे लक्ष्मी चौक आहे त्यांचा थोडं त्यांनी विचार करावा, तिथं पण 30 मीटरचा रस्ता करण्यात यावा, असं ग्रामपंचायतीमध्ये सगळ्या झाल्या. अजून विविध रस्त्याचा समजी चर्चा झाली आणि त्याच्या चर्चा सगळ्या ग्रामस्थांचं असं म्हणणं आलं की तुम्ही पर्याय रस्ते पहिले पूर्ण करा. जे पर्याय रस्ते काय शासनाने केले ते रस्ते अजून कोण कामच नाही, ते काम चालू करा पूर्ण. त्याच्यानंतर पुढे हा गावाचा विचार करा, जेणेकरून आमच्या लोकांची घरं आहेत 50-50 वर्षापासून. आणि आमचे स्मशानभूमी आहे, मंदिर आहे, दशरथी घाट आहे, शाळा आहे आमची जिल्हा परिषदची शाळा आहे, प्लस आमची ग्रामपंचायत ऑफिस आहे. हे सगळं त्या रोडवाडीमध्ये जाते त्यांच्या मार्किंगनुसार. तर आम्ही त्यांना सांगतो एवढंच की बुवा 30 मीटर न करता आमचं 24 मीटर करा, 18 ते 24 मध्ये त्यांनी हे थांबावं म्हणून, आणि तिथं रस्ता आम्ही स्वतःहून काढून द्यायला तयार आहे. हे आज ग्रामसभेमध्ये आमचा ठराव झाला आणि तो ठराव करून आम्ही दादांना लवकर लवकर भेटतोय, पालकमंत्र्यांना आणि अध्यक्षांना. सोमवारी अध्यक्षांनी टाइम दिलाय, मत्स्य साहेबांनी टाइम दिलाय, त्याबरोबर आम्ही सगळे ग्रामस्थ जाऊन त्यांना भेटणार आणि आमचं म्हणणं त्यांच्यासमोर मांडणार आहे. आणि त्या पुढे काय कारवाई ग्रामस्थ ठरवील तेच आमचं म्हणणं आहे, सरपंचाचं तेच म्हणणे असणार. हो, न्यायालयात आता जर दादांनी आणि ऐकलं तर शेवटी पर्यायच नाही ना दुसरा. आम्हाला न्यायालयाचा दरवाजा ठोठावा लागणार आणि न्यायालयात जाणार आम्ही. त्या संदर्भात आम्ही यांना वकिला संदर्भात चर्चा झालेली आहे आमची आणि त्या चर्चा करून आम्ही दादांना भेटलं, त्याच्यानंतर नाही झालं काय तर आम्ही शेवटी न्यायालयात जाणारच आहे.
सरकार आडमुठेपणाची भूमिका घेते का?
नाही सर, आमचं काय आहे, सरकारला वाटतं की आम्ही आडवं येतोय, आम्ही विकासाला आडवं नाही. आज 20 वर्ष आले, मला वाटतं 24 वर्ष आले यामुळे आलेली आहे. 24 वर्ष आम्ही काही काय काय त्रास दिला सांगा ना. हिंजवडी ग्रामपंचायती ग्रामस्थांनी काय त्रास दिला आहे? काही त्रास दिलेला नाही.
पर्यायी मार्ग
हा, आम्ही पर्याय मार्ग दिले ते करावं शासनाने, तेच ते शासन आमचं काय ऐकतच नाही. शासन फक्त ITN वाल्याला ऐकते. ITN वाले कुठं आहे, कुठले आहेत? बाहेरचे आहेत. बाहेरचे म्हणजे पिंपरी चिंचवडला राहणारी, आमच्या हिंजवडीचे जे ITN राहणारे आहेत जे आमच्या भागात आहेत, त्यांचं काही म्हणणं नाही. त्यांना माहिती आहे खरा प्रॉब्लेम कोणाचे, रस्ते कोणाचे खराब आहेत, PMRDC खराब आहे, PWD खराब, ग्रामपंचायती काही चुकी नाही, ग्रामपंचायतीची काही चुकी नाही. पण काय होते, मीडियाला ते काय ते सांगतात आणि ते मीडिया त्या मार्फतच आमचं नाव खराब होतं गावाचं.
आजच्या बैठकीमध्ये एक सूर पाहायला मिळाला की ज्यावेळेस नेते गावामध्ये येतील, नेते कोणी आलं तर त्यांना कुठेतरी घेराव घालायचा किंवा त्यांच्या पुढे आंदोलन करायचं, असाही खरं तर आजच्या
तो विषय काय झाला आजचा, आज विषय असा झाला की आम्हाला कोणी मिटिंगच देत नाही हो. दादांना आम्ही वेळ मागतोय, अधिकाऱ्यांना वेळ मागतोय, मिटिंग देत नाही. त्यामुळे आता दादा आले, उद्या मुख्यमंत्री येतील किंवा अजून कोणी येतील, त्यांच्यासाठी जर वेळ नाही दिला तर आम्हाला शेवटी बसावं लागणार त्या कोपऱ्याला, आम्हाला आंदोलन तर करावंच लागेल ना, लक्षवेधी करावंच लागेल ना आम्हाला. लक्ष आमच्याकडे लक्ष कधी यायचं मग का बसल्यावर, घरात बसल्यावर. त्यामुळे आम्ही रस्त्यावर उतरणार आणि आमचं म्हणणं मांडणार आणि त्यामध्ये पुढे आमची धोरण असणार.
ग्रामस्थांचं आहे ना ह्या भागाच्या विकासासाठी हातभार आहेच. आता ती जी घटना घडली, वॉटर पार्क झालं, ती घटना घडली फेज 3ला, ते हिंजवडीच्या हद्दीत झाली नाही, त्याच्यामध्ये नाव हिंजवडीचं नाव बदनाम झालं. त्याच्यानंतर सरकारने एवढे दिवस झोपलेलं सरकार जागा झालं आणि रोडचं मार्किंग चालू केलं. कोणालाही कसल्या प्रकारची नोटीस नाही. ज्या बिल्डिंगा सँक्शन आहे त्यांना सुद्धा तुम्ही नोटीस देताय, त्यांना सुद्धा पाडायला सांगताय. म्हणजे ह्या गोष्टी एकदम हा ज्या बिल्डिंग सँक्शन आहे त्या पण बिल्डिंगवरती तुम्ही कारवाई करायचं हे करतात.
सँक्शन दिले कसं काय? सँक्शन दिले कसं?
जे आता गावठाणाचा आमचा रोड आहे, पूर्ण ग्रामस्थांचा आमचं ग्रामदैवत सगळे यात्रा सगळे या रोडला होतात. इथं सगळे 50-50 वर्ष लोक आमचे राहतात. इथले रोड सुद्धा तुम्ही जर मोठे ही बिल्डिंग आज आमच्या ग्रामपंचायतीचं कार्यालय हे सुद्धा त्याच्यामध्ये बाधित होतं. म्हणजे तुम्ही आणि काय चाललेलं आहे की जे ITNs म्हणतात ते शासनाने या भागातला प्रत्येक एरिया प्रत्येक रोड हे ग्रामस्थांना माहिती आहे. तर यांनी ना पहिलं ग्रामस्थांना विश्वासात घेतलं पाहिजे, कारण मिटिंगांना ITNs असतात, ग्रामस्थांना बोलवलं जात नाही, त्यांना बाहेर बसवलं जातं. हे ग्रामस्थांना करून तरी बरोबर घेतलं तर हे मार्ग सुटतील. आणि ज्यांच्या जमिनी संपादित करायचं आहे तर त्यांना योग्य प्रमाणात मोबदला द्यायचं आणि ते लेखी आम्हाला पाहिजे, तरच आमचं त्या गोष्टीला येऊ, नाही तर आम्ही अन्यथा हिंजवडीमध्ये आंदोलन करणार.
नाव सांगा.
ग्रामसभेत आज असे निर्णय घेण्यात आले. जे गावठाणातील रस्ते आहे ते गावठाणातील रस्ते हे गावकऱ्यांसाठीच आहे, IT park साठी नाहीये. त्या पर्यायी त्यांना रस्ते दिलेले आहे, तरी पण ते पर्यायी रस्त्याने मार्ग न करता गावातील ज्या रस्त्याने मार्गक्रम करतात.
पर्याय रस्ते आहेत.
त्यामुळे आमची ग्रामपंचायतचा आज असा ठराव झाला की जे गावचे रस्ते आहेत ते आहे जे ठरलेले आहेत त्या नियमानेच त्यांनी करावे आणि जास्त म्हणजे लोकांना त्रास होईल असं करू नका. आम्ही विनंती ग्रामपंचायत सगळी विनंती करतो, ज्यांचे आज 50-50 100-100 वर्षाची घरं आहे, जी मालकी हक्काची आहे, जे शेती मालकी हक्काचे आहे, त्यात तुम्ही अतिकृत आणि बांधकाम म्हणतात ती त्यांची वडिलोपार्जित जमीन आहे, त्यामध्ये तुम्ही हस्तक्षेप करता. आणि जे IT पार्कमध्ये राहणारी लोक आहेत त्यांनी एक फ्लॅट घेतलेला आहे आणि ती लोक जास्त म्हणजे गावापेक्षा जास्त त्यांना माहीत नाही तरी ती जास्त लक्ष घालतात. पण आज गावचं म्हणणे दादांनी ऐकावे आणि जे शेतकऱ्यांच्या शेती गेलेल्या आहे, जागा गेलेली आहे, त्याचा मोबदला आजपर्यंत सरकारने दिलेला नाही. आणि आज हिंजवडी गावामध्ये मंडई असू, ग्रामदैवत असू, ग्रामपंचायत, आज जिल्हा परिषदची शाळा, आज सगळे ते ग्रामस्थांचे सगळे मंदिरं, आज लक्ष्मी माता मंदिर आहे, साई मंदिर आहे, गणपतीचे मंदिर आहे, विठ्ठल रखुमाई मंदिर आहे, आमचं विधी घाट आहे.
विठ्ठल रुक्माई.
आज जिथं आमचा ग्रामदैवताचा जो सोहळा भरतो त्या ठिकाणी जे गट वसले जातात ती जागा सुद्धा आज रस्त्यामध्ये जात आहे. म्हणजे हे हिंजवडी ग्रामस्थांना एक जरा दुःखाचं आहे. त्यामुळं दादांनी ह्याचा विचार करावा आमच्या हिंजवडी ग्रामस्थांचा. मनीषा जयसिंग हुलावळे, मी ग्रामपंचायत उपसरपंच.
योगेश मसे जे PMRDचे आयुक्त आहेत, त्यांना एकच विनंती आहे, त्यांनी फक्त आम्हाला 30 मिनिटांचा वेळ द्यावा. ITNपेक्षा गाववाले इतक्या उत्कृष्ट पद्धतीने विकासाचे नियोजन सांगतील, रस्त्याचं नियोजन सांगतील, कारण हिंजवडीत लाखो स्क्वेअर फूट आज जे बांधकामं होणार आहेत ती गाववाल्यांची होणार आहेत, ITNsवाल्यांची नाही. देऊ शकतो ते ITNs देऊ शकत नाही. आम्हाला आदरणीय दादांना व मसे साहेबांना एवढीच विनंती आहे की त्यांनी फक्त 30 मिनिटांचा वेळ द्यावा. 30 मिनिटात आम्हाला आम्ही त्यांना व्यवस्थित प्रेझेंटेशन देऊ.
चला.